समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथे असणाऱ्या भूमि अभिलेख कार्यालयानं चुकीच्या पद्धतीनं नोंदी करून नागरिकांची फसवणूक करू नये असं आवाहन राजाचे कुर्ले येथील सामाजिक कार्यकर्ते सुनील तानाजीराव माने यांनी केलं आहे. श्री माने यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की राजाचे कुर्ले येथील माझे आजोबा कैलासवासी दादा केसू माने हे 3 डिसेंबर 1984 साली मयत झाले असून त्यांना एकूण 3 वारसदार मुले होती. यामध्ये कैलासवासी तानाजी दादा माने, कैलासवासी नारायण दादा माने आणि कैलासवासी विठ्ठल दादा माने हे 3 वारसदार मुले मयत झाली आहेत. परंतु माझे चुलत बंधू प्रदीप विठ्ठल माने यांनी नगर भूमापन क्रमांक 661, 669, 670, 672 या मिळकतीसाठी स्वतःचे वडील कैलासवासी विठ्ठलदादा माने यांच्याच नावे नोंद व्हावी म्हणून खोटे घोषणापत्र, खोटा स्थानिक चौकशी अहवाल आणि जबाब सादर करून आपली फसवणूक केली आहे. तरी सदरची नोंद रद्द करून संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी अशी विनंती केली आहे. तसेच या प्रकरणी गावातील सरपंच आणि पोलीस पाटील यांनीही जबाबदारपणे खात्री करूनच सह्या कराव्यात अशीही सूचना केली आहे.
करू का? मी सुनील तानाजीराव माने, मुक्काम पोस्ट राजाचे कुर्ले, सध्या नोकरीनिमित्त पुणे इथं राहतो. मग गावाला माझे आजोबा दादा केसू माने यांना 3 वारसदार होते. माझे वडील, माझे तानाजी दादा माने, माझे चुलते नारायण दादा माने, माझे चुलते विठ्ठल दादा माने हे वारसदार आहेत. तर त्यांच्या वारसाच्या नोंदीसाठी माझा चुलत भाऊ याने फक्त विठ्ठल दादा माने यांचं नाव लावावं म्हणून सिटी सर्वेला अर्ज केला. सदर अर्जाची पडताळणी करताना गावचे पोलीस पाटील, गावचे सरपंच यांनी पण त्याच्यावरती सह्या केल्या की यांना एकच वारस आहे म्हणून. आणि सिटी सर्वेला मी हरकत घ्यायची म्हटलं तर मला ऑनलाईन दिसली, मी चेक करत होतो म्हणून मला हरकत घेता आली. पण ग्रामीण भागातल्या लोकांना असं ऑनलाईन कोण चेक करत नाही, त्यामुळे कोणी नोंदीला अर्ज दिला आहे, कधी हरकत घ्यायची हे काही समजतच नाही. अशा वेळेला ह्या सरपंच आणि पोलीस पाटलांच्या घाळपणामुळं आणि कुणालाही येईल त्याला सह्या देण्यामुळं माझी चुकीची नोंद झाली असती, माझं खूप मोठं नुकसान आणि मानसिक त्रास झाला असता. तर ते नुकसान टाळण्यासाठी मी मीडियासमोर अशी बाईट देत आहे की इथून पुढं कुठलंही काम करताना खात्री केल्याशिवाय, जर पोलीस पाटलांना माहिती नसेल तर गावातल्या सिनियर व्यक्तींना विचारून कुणाला किती वारसदार आहेत, काय आहे त्याची खात्री करून मगच सह्या कराव्यात आणि गावातल्या ग्रामीण लोकांच्यावर होणाऱ्या अन्यायाला हे करावं, न्याय द्यावा.
म्हणूनच जबाबदार
सिटी सर्वेचे ऑफिसर हे बाहेरगावचे असल्यामुळं त्याला कोणत्या कोणत्या गावात कुणाला कोण वारसदार आहे हे माहीत नसल्यामुळं त्यांनी ते पोलीस पाटील आणि सरपंच यांची सही आणायचं हा कायदेशीर नियम नसला तरी सांगितलेलं असतं. पण सरपंचांचं म्हणणं असं आहे की वारस सिद्ध करायचा अधिकार आमचा नाही, पोलीस पाटलाचं म्हणणं आहे वारस सिद्ध करायचा आमचा नाही. जर तुमचा अधिकार नसेल तर तुम्ही सह्या करू नका, पण खोट्या नोंदीवर सह्या करून कुणावर अन्याय न व्हावा ह्या अपेक्षेनं मी ही बाईट देत आहे. कुणाच्या विरोधात तक्रार द्यायची म्हणून देत नाही किंवा कुणाची बदनामी करण्यासाठी देत नाही. भविष्यात कुणावर अन्याय होऊ नये गावातल्या, ह्याच्यासाठी मी ह्या न्यूज चॅनलला माझी बाईट देतोय.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.